मित्रांनो, आयुष्य नेहमी दोन पर्याय देतो, भीतीला शरण जाणं किंवा भीतीवर विजय मिळवणं. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका साध्या मुलाची कथा, पण त्याच्या धैर्याने आणि चिकाटीने ही कथा प्रेरणादायी बनली. ही आहे अक्षयची कथा, ज्याने एका गूढ वाड्यात प्रवेश करून आयुष्याचं खरं रहस्य उलगडलं. अक्षय गावातील साधा मुलगा, घरची परिस्थिती बेताची, पण मन मात्र मोठ्या स्वप्नांनी भरलेलं. लोक त्याला हसत, एवढं मोठं स्वप्न बघून काय होणार रे, तू गरीब आहेस. पण अक्षय ठाम, गरिबी माझ्या खिशात आहे, मनात नाही. गावात एक जुना वाडा होता. गावकरी म्हणायचे, तो वाडा शापित आहे, आत गेलं की कोणी परत येत नाही. लोक लांबून जात, पण अक्षयच्या मनात वेगळंच काहीतरी पेटलेलं होतं. भीतीवर मात केली नाही तर मी माझं आयुष्य जिंकणार कसं? वाड्यात प्रवेश. एका रात्री काळे ढग, धुसर चंद्रप्रकाश, थंड वारा. अक्षय ठरवतो, आज मी वाड्यात जाणारच. दार ढकलताच चर्र असा मोठा आवाज. आत अंधार, धूळ, छपरातून टपकणारं पाणी, भिंतीवर जुनी राजघराण्याची चित्र. त्या डोळ्यातून जणू काही रहस्य डोकावत होतं. अचानक त्याला एक जुनी डायरी दिसते. तो उघडतो आणि त्यात लिहिलं असतं, जो इथे येईल त्याने स्वतःला सिद्ध करावं लागेल. भीती, संयम आणि विश्वास या तीन चाव्या मिळवणाराच जीवनाचं खरं यश समजेल. अक्षयच्या अंगावर शहारे येतात, पण तो स्वतःशीच हसतो, हेच माझं खरं युद्ध आहे. तो पुढे जातो. अंधारातून सावल्या हलू लागतात. भिंतीवरून गुरगुरणारे आवाज, पावलांचे टप्पे. अक्षय थोडा थरथरतो, पण स्वतःला म्हणतो, भीती ही फक्त मनाची सावली आहे. ज्याला स्वतःवर विश्वास आहे त्याला कोणी हरवू शकत नाही. तो छाती ताठ करून पुढे चालतो. क्षणात सावल्या नाहीशा होतात. पहिली परीक्षा पूर्ण. एक बंद दरवाजा, भिंतीवर विचित्र चिन्ह. तो घाईने लावतो. चुकतात, दरवाजा अजून घट्ट बंद होतो. तो डोळे मिटून श्वास घेतो. घाई केली तर अपयश, संयम ठेवलं तर उपाय मिळतो. हळूहळू तो चिन्ह नीट लावतो. ठाक कर असा आवाज करत दरवाजा उघडतो. दुसरी परीक्षा पूर्ण. आता खोलीच्या मध्यभागी एक प्रचंड आरसा. अक्षय त्यात पाहतो आणि त्याचं प्रतिबिंब बोलायला लागतं, तू काहीच नाहीस, तुला स्वप्न पूर्ण करता येणार नाहीत, तू गरीब आहेस, अपयशी झाला आहेस. अक्षय डोळ्यात पाणी घेऊन गप्प उभा राहतो, पण पुढच्या क्षणी तो ओरडतो, हो, माझ्याकडे संपत्ती नाही, हो, मी अपयशी ठरलो आहे, पण माझ्याकडे स्वतःवर विश्वास आहे आणि हाच विश्वास मला यशाच्या शिखरावर नेईल. क्षणात आरसा फुटतो आणि पुढचा मार्ग मोकळा होतो. तिसरी परीक्षा पूर्ण. अक्षय शेवटच्या खोलीत पोहोचतो. त्याला वाटतं इथे सोनं, हिरे, खजिना असेल, पण खोली रिकामी. फक्त एका शिळेवर कोरलेलं वाक्य, सर्वात मोठं यश म्हणजे संपत्ती नाही, यश म्हणजे भीतीवर मात करणं, संयम शिकणं आणि स्वतःवर विश्वास ठेवणं. अक्षयच्या चेहऱ्यावर समाधानाची हसू येतं. त्याला समजतं, हाच खरा खजिना आहे.
मित्रांनो, Akshay सारख्या आपल्यालाही आयुष्यात गूढ वाडे भेटतात, कधी भीतीचे, कधी अपयशाचे, कधी लोकांच्या टिंगलटवाळीचे. पण जो धैर्य दाखवतो, जो संयमाने विचार करतो आणि जो स्वतःवर विश्वास ठेवतो, तोच खरं यश मिळवतो. यश म्हणजे पैसा नाही, यश म्हणजे स्वतःला जिंकणं. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला भीती वाटेल, लक्षात ठेवा, तुमच्यातला Akshay अजून जिवंत आहे. भीतीवर विजय मिळवला तरच यश तुमच्यासमोर नतमस्तक होईल. मित्रांनो, जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर तुमच्या छोट्याशा लाईकमुळे आमचा आत्मविश्वास वाढेल, तुमच्या शेअरमुळे ही गोष्ट अजून लोकांपर्यंत पोहोचेल आणि तुमच्या कॉमेंटमधून आम्हाला नवी ऊर्जा मिळेल. आणि हो, सबस्क्राईब करून आमच्या परिवारात सामील व्हा, कारण पुढे अजून अशाच कथा तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.